आवडी भाग चार. ज्येष्ठाच्या रणरणीत उन्हानं धरणी तापली. आकाशात ढगांनी गर्दी केली. अक्राळ विक्राळ ढग गरजू लागले. वाटा पाखडू लागल्या. लोकांनी ढगांकडे पाहत कुऱ्या जुंपल्या. ढगांकडे पाहत बी मातीत पेरलं. मग ढगांनी पखाली ओतून सृष्टीला गारवा आणला. पाहता पाहता चमत्कार घडला. मातीत बी अंकुरलं, हळूच वर आलं आणि काळी वावरं हिरव्या रंगानं रंगली. माणसांना आनंद झाला. त्यांच्या कष्टाळू हाताने किमया केली. अंकुर गोंजारले, राने रंगली, फुलांनी बांध भरले, गवतानी माळ श्रीमंत झाले. मग आषाढ येऊन गेला. श्रावण आला. वारा आणि पाऊस एक होऊन नाचू लागले. आवडी हर्षभरीत झाली होती. तिला कसलंही दुःख नव्हतं, विवंचना नव्हती. ती माहेरच्या मंगलसुखात न्हावून निघाली होती. ती घर आवरून मळ्यात जात होती. आईबापांना मदत करीत होती. बांधावर उभं राहून भिजून चिंब होत होती. ती हसत होती, फुलपाखरांशी खेळत होती. मग दिवसाबरोबर घरी येत होती. ती पावसाच्या सरी अंगावर घेत होती. ती पांदीतून चालू लागली की खरबरीत चिखल तिच्या पायाखाली पिचकाऱ्या मारित होता. आवडी उगीचच चमकत होती. आवडी भिजली की तिची चोळी अधिकच तंग होत होती. ओलं लुगडं तिच्या देहाशी एकरूप होत होतं आणि मग तिची रसरशीत काया वस्त्राबाहेर ओसंडत होती. भरलेली घागर हेंडकळावी तशी आवडीची काया वस्त्रातून बाहेर उसळत होती. आणि अशा स्थितीत आवडीला पाहून नागू पापण्या पाडीत होता आणि अधिकच खिन्न होत होता. पण तो बोलत नव्हता. एकदा आवडी भिजून आली. तिला पाहून नागू वरमला. आवडी घाईनं घरात गेली, कपडे बदलून केस मोकळे सोडून स्वतःचे शरीर लपेटून सोप्यात आली आणि म्हणाली, बसून कंटाळा कसा येत नाही? ते शब्द नागूला लागले. तो शांतपणे म्हणाला, मला पावसाची भीती वाटते, पण तू का भिजतेस? पुढील वर्षी जो जगेल तो भिजेल. मला भिजलं म्हणजे बरं वाटतं. हे ऐकून नागू हसू लागला. कार्तिक महिना आला. तुळशीची लग्न लागली आणि माणसांच्या लग्नाचा मार्ग मोकळा झाला. गावोगाव घरोघर लग्न जुळू लागली. रावा रंकांच्या दारी मांडव उभे राहिले. सनई भैरवीचे गंभीर स्वर आळवू लागली. नवरा नवरीवर तांदूळ पडू लागले. वराती फिरू लागल्या. नव्या नवऱ्या हळदीनं पिवळ्या होऊन नवी धडूत नेसून मिरवू लागल्या. वातावरण आनंदानं धुंद झालं.
काही मुली लग्न होऊन तांदळवाडीला आल्या होत्या. काही मुली तांदळवाडीतून आपल्या सासरी गेल्या होत्या. आवडी बावरली होती. आपल्यालाही एके दिवशी असंच जावं लागेल याचा ती विचार करीत होती. एके दिवशी सकाळीच बोरगावचा भगवंतराव पाटील दोन बैलगाड्या जुंपून बरीच शहाणी माणसं आपला तरणाबांड मुलगा उत्तमराव यांना घेऊन तांदळवाडीला आला आणि तात्याबा चौगुल्याच्या अंगणात आपलं बिराड उतरवलं. मग आम्ही पाहुणं व्हायला आलोय असं त्यानं जाहीर केलं. भगवंतराव पाटील म्हणजे मोठा माणूस असं त्या भागात मानलं जात होतं. तो स्वतः आपल्या दारी आलेला पाहून तात्याबाच्या वाड्यात गडबड झाली. नागून घोंगडी अंतरली. पाहुण्यांनी आणि गावकऱ्यांनी सोपा भरला. आवडी चकित झाली. भगवंतरावानं आवडीला पाहिली आणि संतुष्ट होऊन तो म्हणाला, मंडळी, मुलगी आम्हाला पास झाली. आता येळ थोडा उरलाय, दिरंगाई करून कार्यक्रम उरकता येणार नाही. ठरवून टाका बरं. या शब्दांनी आरंभ होताच माणसं बोलू लागली. आवडीचं लग्न ठरू लागलं. पण तात्याबा चौगुलामध्येच म्हणाला, पाहुण्यांनी नवरी पास केली, पण नवरा मुलगा बघूनच आम्ही होकार देऊ. हे ऐकून भगवंतराव म्हणाला, ताकाला जायचं आणि मोगा दडवायचा हे आम्हाला येत नाही. आमचा मोगा आमच्या बरोबर आहे, ह्यो बघा, असं म्हणून त्यानं उत्तमरावाकडं बोट केलं. सर्वांनी उत्तमला पाहिला. गोरा, तरुण, देखना असा उत्तम तात्याबाला पसंत झाला. भगवंतराव त्याची पोलीस पाटीलकीची सनद, चार करते मुलगे, बारा बैलांची दावण, अर्ध्या शिवाराची मालकी. मग तात्याबा काय बोलणार? त्यानं लग्न ठरवण्याला होकार दिला. लगेच भगवंतराव म्हणाला, उगाच बचकत पाणी धरून बसण्याचा अर्थ नाही. आम्ही मुलीला भारंभार सोनं घालून हुंडा म्हणून कवडी घेणार नाही. बोला. मग काय बोलायचं राहिलं? सर्व लोक एकदम म्हणाले. भगवंतराव गरजला, मग फोडा सुपारी. आवडीचं लग्न ठरलं. सुपारी फुटली. सर्वत्र आनंदी आनंद झाला. पुरणपोळीची तयारी झाली. डाळ चुलीवर चढली. आवडीचा आनंद गगनात मावेनासा झाला. ती हर्षभरीत झाली आणि उत्तम बोरगावला निघाला. आवडी, नागू, बयाबाई यांना आश्चर्य वाटलं. अहो, असं कसं, जेवून जा, असा गावकऱ्याने आपला आग्रह केला. पण त्यानं कोणाचंच ऐकलं नाही आणि भगवंतराव म्हणाला, सरकारी कामगिरी हाय, जाऊ द्या. आता काय तुमचा जावाई तुम्ही बघितलाय, लग्न लागलं की झालं, कवा बी येईल परत. मग सर्वांचा नाईलाज झाला आणि गाडी जुंपून उत्तम बोरगावला गेला. तो अचानक का गेला या विचारानं आवडी चमकली. एवढं कसलं काम होतं? तो आला आणि लगेच का गेला? आवडीचं डोकं सुन्न झालं.
बयाबाईला वाईट वाटलं, पण मुलगा चांगला आहे, आपण पाहिला, गेला असेल काहीतरी तातडीच्या कामासाठी, असं म्हणून सर्वांनी स्वतःचं समाधान करून घेतलं. सोप्यात बोलणं रंगलं, ठरावाराव झाले, तेथी ठरल्या, सर्व काही निश्चित झाले. आवडीचं लग्न ठरल्याचं ऐकून तांदळवाडीच्या लोकांच्या आनंदाला पारावारच उरला नाही. आली आली म्हणत ती तीत आली. पाच पन्नास गाड्या वराड बोरगावला गेलं. अनेक पै पाहुणे जमले आणि आवडीवर तांदूळ पडले. वरात निघाली, चंद्रज्योती पेटल्या, भुईनळे उडाले. बयाबाई, तात्याबा यांनी समाधानाचे निश्वास सोडले. लग्न उरकून नवरीसह वराड परत फिरले तेव्हा पाच दिवसासाठी नवरदेवानं तांदळवाडीला चलावं अशी तात्याबानं विनंती केली. तेव्हा भगवंतराव सहज म्हणाला, माझ्या मुलाला परक्या घरी जाणं परवडत नाही, तेव्हा तुम्ही नवरी घेऊन जा आणि पाच दिवसांनी तिला घेऊन या. या उत्तरानं तात्याबा चकित झाला. लग्न लागताच पाहुण्यानं स्वीकारलेलं आक्रमक धोरण पाहून त्याला धक्काच बसला. पण आपला हात दगडाखाली सापडला आहे, तो कधीच निघणार नाही, उगीच कटकट का करा असा दूरचा विचार करून तो काहीच बोलला नाही, शांत झाला. पण पुन्हा आवडीला संशय आला, हे असं का? माझं माहेर यांना परकं कसं? पाच दिवसासाठी आल्यानं काय बिघडणार होतं? मग हा नकार का? याचा सरळ नकार नाही, यामागे काहीतरी गुपित दडलं असावं, नाहीतर लग्न झालेले नवरे हौसेनं सासरवाडीला जातात, मग यांनाच का परवडत नाही? हा काय प्रकार आहे? आवडी विचारांच्या वावड्या उडवू लागली. मनात चिडली, ही माणसं काहीतरी काळं दडवीत आहेत असं ठरवून बापाला म्हणाली, आबा नाही येऊ दे, चला आपण. आवडी तांदळवाडीला आली. पाच दिवस राहिली आणि सहाव्या दिवशी सासरी निघाली. नागू तिला घालवीत निघाला. पहाट झाली होती. गाडी मंद गतीनं चालत होती. नागू बैलाचे कासरे धरून शांत बसला होता. बैलाच्या गळ्यातील चाळ घळघळत होते. आवडी अंगावर शाल घेऊन गाडीत बसली होती. नागूनं काहीतरी बोलावं असं तिला वाटत होतं, पण नागू बोलत नव्हता. त्यामुळे ती अस्वस्थ होऊन आजूबाजूला पाहत होती. रात्र किती उरली आहे याचा अंदाज करीत होती. नागू कसला तरी विचार करीत होता. त्याचा तो विचारमग्न चेहरा पाहून आवडी भ्याली होती. एवढ्या रात्री नागूनं मला बाहेर का काढली असं ती म्हणत होती. आणि त्याचवेळी ती पुन्हा पुन्हा परतून तांदळवाडीकडे पाहत होती. आपलं माहेर, आईचं घर इंचा इंचानं दुरावत आहे. आता आपण परक्या घरी जात आहोत. आता माहेर धर्माचं काय होणार? कधीतरी सणावाराला दिसणार, तेही त्यांनी धाडलं तर, नाहीतर नाही. आई, बाप, बहीण, भाऊ ही सर्व कधीतरी भेटणार. या दुःखानं आवडी तळमळत होती. पुढं पाहावं तर नागू मख्ख चेहरा करून बसला होता. तो एकदाही वळून पाहत नव्हता. आवडी बेचैन झाली होती. गाडी एका पांदीत शिरून चालू लागली. दुतर्फा असलेल्या झाडीनं गाडीत अधिकच अंधार वाढला. आवडीला भीती वाटली. ती म्हणाली, दादा एक गोष्ट बोलू? काय म्हणणं आहे? काही नाही, तुझा मेव्हणा तांदळवाडीला का आला नाही?
ही काय विचार करण्यासारखी बाब नाही, नागूनं उत्तर दिलं. मग विचार करण्यासाठी बाब कसली असते तेच मला सांगता येत नाही. मोठ्या माणसालाच कधी कधी लहान गोष्टी जड होतात आवडू. नागूनं आवडू या शब्दावर जोर दिला. मला नाही समजलं हे. आवडी चकित झाली. नदीच्या पाण्यात प्रचंड लाकूड तरंगतं आणि लहानसा ताई चटकन बुडतो, नागू म्हणाला. म्हणजे जे जड दिसते ते तरते आणि लहान दिसणारे बुडते. नागूच्या या बोलण्याचा आवडीला अर्थच समजला नाही. ती उगाच हो म्हणून गप्प झाली, पुन्हा बोललीच नाही. उजाडत उजाडत उजाडलं. दाही दिशा लखलखीत झाल्या. आवडी निर्धास्त झाली. गाडीचा वेग वाढला. ती एका माळानं बोरगाव जवळ करू लागली. दुपारच्या आत बोरगाव दिसू लागलं. तशी आवडी बावरली. आपलं गाव म्हणून तिनं तिकडं पाहिलं. मग तिची नजर आपल्या वाड्यावर स्थिरावली. क्षणात तिला उत्तमची आठवण झाली आणि ती मनात लाजली. आता तो लवकर आपली गाठ घेणार, आपला मालक म्हणून. मग त्याच्या पुढं आपण कसं उभं राहायचं? बरं, आता त्याला टाळताही येणार नाही, शक्यही नाही. मग ती पुढील कल्पनेनं तिचं काळीज विरघळलं आणि ती हसली. एक विद्युत लहर तिच्या हृदयात दडली. मग तिनं वळून तांदळवाडीकडं पाहिलं. आडवा डोंगर उभा होता, त्यावर तिची नजर टकरून परत फिरली. गाडी वेशीतून सरळ पुढं जाऊन पाटलाच्या वाड्यापुढं थांबली. चाकरांची धावपळ झाली. आवडीची सासू पुढं झाली. तिनं लिंबलोणी उतरून टाकलं आणि आवडीला वाड्यात नेले. तेव्हा स्वतःच्या रूपानं आणि सासरच्या वैभवानं ती भारावली होती. आपल्या इतकं सुख कुणाच्याच वाट्याला आलं नसेल असं तिला वाटलं होतं. दुसऱ्या दिवशी नागू परत फिरला तेव्हा आवडीचे डोळे भरून आले. नागूला बाजूला घेऊन ती म्हणाली, आषाढ निघण्यापूर्वी मला न्यायला ये, वाट पाहायला लावू नको. आई बाबा यांना सांग मी खुशाल आहे. आवडीनं हुंदका दिला आणि नागूनं चकित होऊन विचारलं, काल आलीस आणि आज परत जाण्याची घाई, पुढं कसं व्हायचं? ते तुला नाही कळायचं, आवडी डोळे पुसून म्हणाली. एका घरी जन्मून दुसऱ्या घरी जन्म गुजरायचा याचं दुःख तुला कसं समजणार? जर तू माझ्या जागी असतास तर. मग आषाढ निघण्यापूर्वीच मी तुला न्यायला येतो असं सांगून नागू तांदळवाडीला गेला आणि आवडी आपल्या संसारात एकरूप झाली. गावातील आयाबायाने येऊन आवडीला पाहिली, कौतुक केलं आणि रूपानं गुणानं आवडी बोरगावात ही आगळी ठरली. चार दिवस लोटले, पाचवा उगवला. उत्तम अजून आवडी समोर आला नव्हता. आता गाठ पडेल, मग तो दिसेल या विचारानं आवडीच्या अंतरीची ओढ वाढत होती. ती उत्तमला पाहण्यासाठी आतुर झाली होती. त्याची वाट पाहत होती. तो समोर आला की कसं बोलावं, काय बोलावं हे मनात निश्चित करीत होती. सकाळचा स्वयंपाक उरकला, न्याहारीची वेळ झाली. उत्तम आता न्याहारीला येत आहे अशी कुणकुण उठली तशी आवडी घाबरली. तिचं काळीज धडधडू लागलं. त्याचवेळी डोळे बावरून त्याची वाट पाहू लागले होते. तोच सासूबाई जवळ येऊन म्हणाली, सुनबाई, जी, आवडी हुंकारली. उत्तम चार दिवस मळ्यात होता. मग आज रात्री तुमचं बिराड माळीवर. हा हो. सासू निघून गेली आणि आवडीच्या काळजाचं पाणी पाणी झालं. तिच्या आयुष्यातील पहिली रात येणार होती. त्या रात्री ती एकांती उत्तमला भेटणार होती. जगातलं सारं सुख ती भोगणार होती. त्या केवळ कल्पनेनंच तिचं हृदय धडधडू लागलं. अंगात मुंगी सळसळू लागली. मस्तक जड जड झालं आणि डोळ्यात पुढं उत्तम दिसू लागला. आवडी भिंतीला पाठ लावून रात्रीचा विचार करू लागली. इतक्यात अंगणात पळापळ झाली. कलका वाढला. आवडी पळत सोप्यात गेली आणि समोर पाहू लागली. कुणीतरी ओरडलं, पळा, उत्तमला फेफरा आलं. तशी आवडी बावरली. दोन पावलं पुढे गेली. उत्तम गाडीतून आला होता. गाडी उभी राहताच त्याला फेफरा आलं होतं. तो बसल्या जागीच गुरगुरत होता. त्याची धडधड वाढत होती. त्यानं दोन्ही हातांनी गाडीच्या दोन्ही बाहुकडा धरल्या होत्या आणि तो गुरगुरत उपडी पडत होता. माणसं पोहोचण्यापूर्वीच तो उपडी पडला आणि त्यानं गाडीच्या बावकडा जोरानं ओढल्या. क्षणात त्या मोडून निखळून निघाल्या. मग तो उताना झाला. अरे खेटर आणा कोणीतरी, उत्तमचा भाऊ ओरडला. एक चाकर देवळीतील खेटर घेऊन पळाला. सर्वांनी उत्तमला धरून त्याच्या तोंडावर ते खेटर धरलं. उत्तमचा तो पिसाटपणा, ते भयंकर फेफरं आणि त्यानं मोडून काढलेली गाडी हा सर्व प्रकार पाहून आवडीच्या काळजाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या झाल्या. तिच्या आशा करपल्या. तिच्या हृदयाला क्षणात आग लागली आणि ते धडधडून पेटू लागलं. ती वेड्यासारखी उभी राहिली. उत्तम शुद्धीवर आला. त्याला दोघांनी आधार देऊन माडीवर नेला. आवडी हलली नाही. ती विचार करीत उभी होती. सासू येऊन पुन्हा म्हणाली, कसला विचार करतीस? उत्तमला हे असं अचानक फेफरं येतं. कधी येईल त्याचा नेम नसतो. कधी जेवताना, कधी पान खाताना, कधी झोपेतही असा प्रकार घडतो. तेव्हा तो सावध असायचं. म्हणजे? आवडी गांगरून उद्गारली. चल सांगते. सासूनं आवडीला घरात नेऊन दबक्या आवाजात म्हणाली, मी तुला लाज सोडून हे सांगते, तू मनाला लावून घेऊ नको. रात्री त्याच्याजवळच असायचं, पण त्याच्या हालचालीवर नजर ठेवायची. त्याला फेफरा आलं की त्याच्याजवळ थांबायचं नाही, चटकन उठून बाजूला जायचं. फेफरा आलं म्हणजे उत्तम हाती लागल त्याचा चक्काचूर करतो. तुम्ही दोघं अंथरुणावर असताना जर त्याला फेफरा आलं तर घात होईल, म्हणून म्हणते सावधच. आवडीला हे ऐकून धडकीच भरली. तिचं हृदय दुभंगलं, डोळ्यांना अंधारी आली. थोड्याच वेळापूर्वी तिनं आजच्या पहिल्या रात्रीचा विचार केला होता. तो मातीला मिळाला. ती सुंदर रात्र आपल्या आयुष्यात कधीच येणार नाही अशी तिची खात्री झाली. मरणाची भीती उरावर घेऊन याची शेज कशी सजवू या विचारानं ती संतापली. म्हणाली, असं किती दिवस मी सावध राहू? जन्मभर, सासू म्हणाली. नशिबी कोरलेलं बदलत नसतं. असं होतं तर लग्नच का केलं? आवडीनं विचारलं.
फेफरं येतं म्हणून का लग्न करायचं नसतं? सासून उलट सवाल केला. मग मला माळीवर जा का म्हणता? मग लग्न करून उत्तमचा काय फायदा? मग मला काय मिळालं? आवडीचा आवाज चढू लागला. सासू व सून यांची तडातडी सुरू झाली. आवडीनं मला काय मिळालं म्हणता सासू तरकटली, म्हणाली, तुला काय कमी आहे? पोलीस पाटलाची सून, पोलीस पाटलाची बायको, आमाप दौलत, बैल ढोरं, वाडा, जमीन, संसार आणि नवरा. आवडीमध्येच किंचाळली आणि सासू गुरकली, नवरा पण. आणि मरण? आवडीचा तोल सुटला. ती वैतागून उठली आणि म्हणाली, नवऱ्याला कधी फेफरं येईल याचा नेम नाही म्हणता, फेफरं आलं की मी ठार मरेन म्हणून सावध राहा म्हणता. पण मी म्हणते, मी किती दिवस सावध राहू? दौलतीसाठी, ढोरागुरांसाठी, पोलीस पाटीलकीसाठी मी जन्मभर जीव मुठीत घेऊन किती रात्री सावध राहू? भीतीची लटकती तलवार मानेवर घेऊन तुमच्या मुलाची शेज मी कशी सजू? किती दिवस सजू? मी ही लाज सोडून विचारते, तुमच्या मुलाची वासना शांत करून मी आपला जीव कुठं दडवू? मी का जनावर आहे? मला तुम्ही का म्हणून फसवलं? आम्ही कोणाला फसवलं नाही, तुझ्या भावाला हे सारं ठावं होतं, त्याला विचार, सासू म्हणाली आणि माळीवर उत्तमकडे गेली. आवडीला डोकीत दगड घातल्यासारखं झालं. ती तोंडात पदराचा बोळा कोंबून रडू लागली. हे नागूला माहीत होतं, त्यानंच हे सारं केलं, म्हणूनच तो गप्प गप्प होता. काल येताना बोलत नव्हता, विचार करत होता, अखेर भावानंच माझा गळा कापला असं म्हणून तिने तोंडावर हाणून घेतलं. तिला त्या दौलतीची, त्या पाटीलकीच्या दिमाखाची आणि सासूच्या बोलण्याची किळस आली. ती स्वतःला सांगू लागली, यांनी मला फसवलं. प्रथम यांनी येऊन मला पाहिली, पसंत केली, कसोटीवर सोनं घासून घ्यावं तशी मला पारखून घेतली, पण यांनी मला फसवलं. माझ्या पदरात यांनी आपलं पितळ बांधलं, आपला हीन दडवला आणि माझा गळा कापला आणि सक्का भाऊ वैरी झाला. आवडीच्या आत्म्यानं टाहो फोडला. दिवस मावळला, रात्र झाली. जेवून सर्व माणसं पांगली आणि मग सासूनं अकराळ विक्राळ स्वरूप धारण केलं. म्हणाली, सूनबाई, तू मर्यादा सोडून फार बोललीस, ते मी ऐकून घेतलं. आता गुमान माळीवर जायचं आणि अंथरूण करायचं. उत्तम आता येईल. काय? आवडी भयचकित झाली. सासू म्हणाली, मी परत परत सांगत नसते, नाण्याचा आरंभ बोंब ठोकून करू नका, कारण या वाड्यात बोंब ठोकलेली गावाला ऐकू जात नसती. या वाड्यात खून गारद होत्यात, तुम्ही गारद होऊ नका, जा. प्रसंग बाका आहे. हा वाडा म्हणजे मरणाचं घर आहे. इथली माणसं वानानं माणसं असली तरी गुणानं राक्षस आहेत, असं म्हणून आवडी आगतिक होऊन माळीवर गेली. एका खांबाला पाठ लावून रडत कुडत उभी राहिली. थोड्या वेळानं उत्तम आला, पलंगावर बसला. त्याला पाहून आवडीच्या अंगात कापरं भरलं.
आवडे, काय झालं? उत्तमनं विचारलं. माझी फसवणूक झाली, आवडी उतरली. नागूला हे सारं माहीत होतं. बरं मग? मग काय, झालं गेलं विसर. आणि काय करू? अंथरूण घेऊन आतल्या खोलीत जा आणि कडी लावून नेज, उत्तम म्हणाला. आणि आवडी चकित झाली. उत्तम खिन्न होऊन म्हणाला, माझ्या हातून तू मरू नये अशी माझी इच्छा आहे, पण आईशी भांडू नको, जा. आवडी अंथरूण घेऊन एका खोलीत गेली. आतून कडी लावून अंथरुणावर रडत बसली. ती रात्रभर रडत होती. तिच्या आयुष्यात आलेली ती सुंदर रात्र, तिच्या भावना फुलवणारी, जीवनातील एका आगळ्या आनंदात तिला बुडवणारी रात्र, फुलाप्रमाणे उमलल्या तारुण्यानं बहरलेल्या तिच्या नाजूक भावनांना अनंत रंगाने न्हाऊ घालणारी ती पहिली रात्र आवडीनं रडत काढली. सकाळी सासूला आनंद झाला. गाडी मार्गाला लागली. आता काय, चैत्रात नातू येणार या कल्पनेनं ती चेकाळली. आवडी रोज माळीवर जाऊन बंद खोलीत रात्र काढीत होती आणि सकाळी खाली येऊन काम करीत होती. मग आषाढ महिना दोन दिवसांवर आला आणि आवडीनं माहेरच्या वाटेकडे डोळे लावले. माहेरी जायचं, मग हे फेफरे, हा हा अन्याय, हा अंतरीचा जाच, हे दुःख सारं सारं आईला सांगायचं आणि हे कपट नागून का केलं याचा जाब विचारायचा, याची तिला घाई झाली होती. आणि ठरल्याप्रमाणे नागू गाडी घेऊन आला. लग्न होईल त्यावर्षी नवऱ्यानं आषाढात नवरीचे तोंड पाहायचे नाही या रूढीनुसार आवडी आषाढात माहेरी निघाली. तेव्हा सासूनं तिला बाजूला घेऊन सूचना केली, सुनबाई, या रेशमाच्या गाठी आता सुटणार नाहीत. माहेरच्या माणसासनी काही सांगू नका, भलतसलतं खाऊ नका, ओझी उचलू नका. तुमच्या पोटात नक्कीच बाळ आहे, काळजी घ्या. ही बडबड ऐकून आवडी हसली आणि तांदळवाडीला गुमान आली. वाटेत येताना नागूशी ती एक शब्द बोलली नाही, पण ती अंतरी जळत पेटत आली होती. आवडी माहेरी आल्याचं समजताच गावातल्या आईबा आयाबायाने येऊन आवडीची आलाबाला घेतली. बयाबाईला आनंद झाला. तात्याबाचे डोळे ओले झाले. आवडी घरात येताच घर भरल्यासारखं वाटू लागलं. घर रिकामं होताच आवडीनं आईच्या गळ्यात पडून हंबरडा फोडला. मला फसवलं, माझ्या पदरी मृत्यू बांधला म्हणून त्यानं टक्कर घेतली. तात्याबा आला आणि मग आवडीनं सर्व काही अगदी सविस्तर आईबापांच्या कानावर घातलं. तो सर्व प्रकार ऐकून बयाबाई रडू लागली. तात्याबाला धक्का बसला. नागून हे कारस्थान केलं म्हणून त्याला संताप आला. तो लाचार होऊन म्हणाला, बाळ आवडे, नशीब होतं ते घडलं, आता रडून काय होणार? भांडं बदलता येतं पण नवरा बदलता येत नाही. आणि मुलीचा जन्म निराळा असतो, तिला दिल्या घरी नाहीतर व्याल्या घरीच मेलं पाहिजे. तिला मरण्यासाठी तिसरी जागाच नसती. या उपदेशानं आवडी अधिकच भडकली. तिनं तोंड बडवून घेतलं, केस तोडले, म्हणाली, मी दिल्या घरीच मरायचं तर कशी मरू? मी नवऱ्याच्या हातून मरू का झुरून मरू? मग असं करा, मला व्याल्या घरीच मरू द्या.
धीर धर, मग बघू, असं म्हणून तात्याबानं वेळ मारून नेली. नंतर आवडी नागूला म्हणाली, दादा, तुला सारं माहीत असून माझा हा घात केलास, काय करू? काही करू नको, नागू निर्विकार चेहरा करून म्हणाला. तुझ्या सुखापेक्षा तुझ्या घराण्याची आबरू फार मोठी आहे, तिचा विचार कर निनान, असं म्हणून तो पाठ फिरवून चालू लागला. आवडी वैतागून म्हणाली, तू आपल्या हातानं माझ्या आयुष्याला चूड लावलीस, देव तुझ्या घराण्याला काडी लावेल.